नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तब्बल 100 वर्षांनी अद्भुत योग, 4 राशींची पैशाची चिंता मिटणार, कर्जमुक्त व्हाल. चला तर मग पाहूया अशा कोणत्या 4 राशी आहेत. ग्रह नक्षत्र वेळोवेळी आपली रास बदलतात, त्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर होतो, कारण त्यातून वेगवेगळे योग निर्माण होतात. आता चैत्र महिन्यातील पौर्णिमेला ग्रहांचा अद्भुत योग जुळून येणार आहे. मीन राशी चतुर्ग्रही योग तयार होतोय. याचा सर्व 12 राशींवर प्रभाव पडेल. काही राशींसाठी हा प्रभाव सकारात्मक असेल तर काही राशींसाठी नकारात्मक असेल. त्यामुळे यातून नेमक्या कोणत्या राशींचं नशीब उजळणार जाणून घेऊया. झारखंडमधील देवघरचे ज्योतिषी पंडित नंदकिशोर मुगदल यांनी सांगितलं की 23 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे. त्याच दिवशी सुमारे 100 वर्षानंतर मीन राशीत 4 ग्रह एकत्र येतील. पौर्णिमेच्या दिवशी मंगळ ग्रहाचा मीन राशीत प्रवेश होईल. राहू, बुध आणि शुक्र ग्रह आधीच तिथे विराजमान आहेत. यामुळे या 4 ग्रहांच्या संयोगानं चतुर्ग्रही योग निर्माण होणार आहे. यामुळे 4 राशींच्या व्यक्तींना भरपूर फायदे मिळतील. याबाबत पुढे सविस्तर माहिती दिलेली आहे. वृषभ, चतुर्ग्रही योगामुळे आपल्याला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. अनेक दिवस रखडलेली कामं आता पूर्ण होतील. वडिलोपार्जित संपत्तीबाबत सुख मिळेल. नोकरी करणाऱ्यांना बढती मिळण्याची शक्यता आहे. नशीब आपल्या बाजूने असल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. कर्क, चतुर्ग्रही योगामुळे आपल्यावर सकारात्मक प्रभाव पडणार आहे. करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. कामामुळे प्रवास होईल, जो फायद्याचा ठरेल. पालकांना मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात आनंद येईल. तूळ, आपल्यावरही चतुर्ग्रही योगाचा सकारात्मक प्रभाव पडेल. करिअरमध्ये यश मिळेल. व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नवी मालमत्ता, वाहन खरेदीची शक्यता आहे. नोकरीत बढतीही मिळू शकते. घरात शुभकार्य पार पडू शकतं. मीन, याच राशीत चतुर्ग्रही योग तयार होतोय. यामुळे या राशीच्या लोकांना त्याचा मोठा फायदा मिळेल. करिअरमध्ये नव्या संधी उपलब्ध होतील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. रोजगाराच्या शोधात असाल तरी आता चांगली संधी मिळेल. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त असल्यामुळे बचत वाढेल.
गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. दाम्पत्याला गुड न्यूज मिळेल. अशा प्रकारे आपण पाहिलं तब्बल 100 वर्षांनी हनुमान जयंतीनंतर अद्भुत योग, 4 राशींची पैशांची चिंता मिटणार, व्हाल कर्जमुक्त. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.